अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 21 जुलै. सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या आहे आषाढ महिन्यातील सर्वात मोठी तिथी, कारण उद्या आहे गुरुपौर्णिमा. खरं तर प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यात जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा वैद्य पौर्णिमा असं म्हटलं जातं. वर्षात येणाऱ्या ज्या 12 पौर्णिमा असतात त्यापैकी गुरुपौर्णिमा ही सर्वात महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. ही पौर्णिमा खास करून गुरूंसाठी समर्पित असते. त्यामुळे या दिवशी गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि गुरूंना अखंड आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी खरं तर आपण ज्या काही सेवा करत असतो ना, त्या सगळ्याच सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक भक्त हा गुरुपद घेत असतो आणि ते घेतलं पाहिजे. बघा, आयुष्यातील अडथळे दूर होण्यासाठी, संकट असतील तर ती संपण्यासाठी किंवा आपल्या काही कर्माचे भोग असतील ते कमी होण्यासाठी, आपलं आपण ज्याला म्हणतो की आपलं जे आयुष्य आहे हे आयुष्य सुखमय होण्यासाठी आपल्या पाठीशी आपले गुरु किंवा आपल्या पाठीशी आपल्या गुरूंचा वरदहस्त असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपल्या आयुष्यात आपले जे गुरु आहेत ना, ते गुरु असणे खूप महत्त्वाचं आहे. बघा, मी गुरु म्हणतीये, मी सेवा करते, सगळं करते, पण जर गुरुपद घेतलं नाही तर लक्षात ठेवा, तुमचे गुरु कुणी होत नाही. प्रत्येक वर्षी जी गुरुपौर्णिमा येते त्या गुरुपौर्णिमेला आपण गुरुपद घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपण प्रत्येक वर्षी ते घेत असतो. खरं तर गुरुपद कसं घ्यायचं, कुठल्या सेवा करायच्या आहेत त्यावेळेस नक्की कुठल्या पद्धतीने आपल्याला तो विधी करायचा आहे, हे सगळं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी किंवा अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. जर उद्या तुम्ही गुरुपद घेणार असाल आणि गुरुपद घेत असताना जर तुम्ही हा एक मंत्र म्हटला नाही तर तुमचं गुरुपद व्यर्थ जाईल. तुम्ही जे गुरुपद घेणार आहात ते निष्फळ ठरेल. या मंत्राशिवाय तुमचं गुरुपद जे आहे ते पूर्ण होत नाही किंवा तुमचं गुरुपद जे आहे ते आपले गुरु स्वीकारत नाही. कुणीही गुरुपद घेत असाल तर त्यासाठी हा मंत्र आवर्जून म्हणा. तुम्ही बाकी काहीच म्हटला नाहीत, बाकी काहीच सेवा केल्या नाहीत किंवा बाकी काहीच केलं नाही तरी चालेल, पण गुरुपद घेत असताना हा मंत्र तुम्हाला आवर्जून म्हणायचा आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचे, स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आहे. स्नान कसं करायचं आहे त्याचाही विधी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. दिवसभर गुरूंची सेवा करायची आहे, महाराजांचा जप करायचा आहे. संकल्पाने काही जर सेवा करायची असतील तर उद्यापासून ह्या संकल्पाने सेवा करायची आहे. त्यात तुम्ही सारामृत करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकतात, आरती संकल्प घेऊ शकतात, गुरुचरित्र करू शकतात, कमळगट्टा माळीचा मी संकल्प एक सांगितलेला आहे तो तुम्ही करू शकतात, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकतात. तुम्ही यापैकी कुठलीही सेवा जी आहे ती उद्या गुरुपौर्णिमेपासून करू शकतात. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेपासून जर कुठल्याही कामाची, शुभ कामाची किंवा कुठल्याही शुभ गोष्टीची सुरुवात केली, संकल्पाची सुरुवात केली तर ती 100% शीघ्र फलदायी असते, ती 100% आपल्याला लाभ देणारी असते. ठीक आहे, हे सगळं आपल्याला करायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आपल्या घरात असणाराच नारळ घेतला तरी चालेल, फक्त तो कुठेतरी उपयोग केलेला किंवा कोणीतरी ओटी भरलेला असा नाही. किराणा सामान भरतोय त्यात नारळ आणून ठेवलेला आहे, त्यातील नारळ घेतला तरीही चालेल किंवा दुकानातून एखादा कोरा करकरीत नारळ तुम्हाला आणायचा आहे. ठीक आहे, हा नारळ तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, धुवून थोडासा सुकवायचा आहे. त्यानंतर या नारळाच्या वरती एक चंदनाने किंवा अष्टगंधाने स्वस्तिक काढायचं आहे. उजव्या हातात हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या नारळाला एक धागा गुंडाळायचा आहे. 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा तो धागा गुंडाळायचा, इच्छा व्यक्त करायची. इतकं करून झालं की तुम्हाला फक्त म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आणि मी तुमची शिष्य. श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आणि मी तुमची शिष्य. पुन्हा श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून तुम्ही माझे गुरु आणि मी तुमची शिष्य, हे म्हणायचं आहे. तुमच्या मनात जे काही महाराजांबद्दल असेल, काहीही असेल ते व्यक्त करायचं आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला 108 वेळा जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. 5 मिनिटाचा मंत्र, सॉरी 5 मिनिटं नाही सांगणार, 10 मिनिटं लागतील. 108 वेळा म्हणायला 10 मिनिटं लागतील. आता जे नेहमीच म्हणतात त्यांना पटकन होईल, पण जे थोडेसे कधीतरीच म्हणत असतील हा मंत्र ते त्यांना थोडंसं लेट जाईल. आता मंत्र सांगते तो ऐका. गुरुपद घेत असताना या मंत्राचं महत्त्व हे विशेष आहे आणि हा मंत्र सिद्ध मंत्र आहे. गुरूंसाठी असणारा हा जो मंत्र आहे त्या मंत्राचं नाव आहे गुरु गायत्री मंत्र. जसं माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गायत्री मंत्र असतो, जसं गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी गणपती गायत्री मंत्र असतो, जसं भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू गायत्री मंत्र असतो, तसंच जेव्हा गुरुपद घेत असतो किंवा गुरूंना प्रसन्न करत असतो तर त्याच्यासाठी गुरु गायत्री मंत्र असतो. नित्यसेवेचं जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 35 पेज नंबरवरती पहिलाच हा मंत्र दिलेला आहे, गुरु गायत्री मंत्र. 35 पान नंबर काढा, पहिलाच आहे गुरु गायत्री मंत्र. ज्यांच्याकडे मंत्र नाही आहे किंवा ज्यांच्याकडे पुस्तक नाही त्यांनी व्यवस्थित ऐका आणि लिहून ठेवा.
मंत्र आहे ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. अत्यंत साधा मंत्र आहे. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. म्हणून झालं की त्याच्यानंतर जो आपण नारळ घेतलेला आहे तो आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा महाराजांचा फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपलं जे गुरुपद आहे ते महाराजांच्या चरणी आपण अर्पण केलेलं आहे आणि आपलं गुरुपद महाराजांनी स्वीकारलेलं आहे. आणि हा नारळ असाच ठेवायचा. जर त्या दिवसात तुम्हाला शक्य झालं तर महाराजांच्या मठात जाताना तो नारळ घेऊन जा आणि तो महाराजांच्या समोर म्हणजे महाराजांच्या मठात जाऊन तो नारळ महाराजांना अर्पण करा. बघा, याने तुमच्या आयुष्यात नेहमीच गुरूंची कृपा राहील, अडथळे अडचणी दूर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही जे गुरुपद घेणार आहात तर ते सफल ठरेल. अत्यंत साधा सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. ज्यांना या गोष्टीची माहिती नव्हती तर त्यांना नक्कीच हे कळालं असेल तर उद्याच्या दिवशी नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.